सेमीचा पुकार दिला तेवढ्यात पहिला बैल गोविंदा मैदानात आला. गोविंदाच्या पलीकडच्या फाटीतून मानघर पारगावकरांचं वादळी खाली सेमीला पळाय चाललेलं. वादळच्या अलीकडच्या फाटीतून पंढरीशेठ फडके यांचा 10-10 अर्जुन बी खाली सेमीला पळाय चाललेला आणि अर्जुनच्या अलीकडच्या फाटीतून चालू सीझनचा बादशाह चिमण्या खाली सेमीला पळाय चाललेला. चिमण्याच्या पलीकडच्या फाटीतून शाकीर जाकीर पठाण यांचा राजाही खाली सेमीला पळाय चाललेला. शाकीर डायव्हर यांच्या राजाच्या पलीकडच्या फाटीत उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुनही खाली सेमीला पळाय चाललेला. बैल सगळी सेमीला खाली पळाय जाताना एका फाटीत जास्तच गर्दी दिसली. चला म्हणलं बघूया. तेवढ्यात सर्वांचा लाडका बैलगाडी क्षेत्रातला देव द्वादशम हिंद केसरी बकासूरची आणि मोहिल शेटची किकलीकरांच्या मैदानावर सेमीला खाली जाताना रॉयल अशी एंट्री झाली आणि बकासूरच्या माग बकासूर सेमीला पळाय जाताना बक्याडांचं तुफान असं फॅन फॉलोअर्स होतं. आपण बी सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बैलगाडी क्षेत्रातल्या देवाबर एक सेल्फी घेतली. मित्रांनो, ह्या बैलांवर सेल्फी घेण्याचं कारण कारण हे सर्व नंदी कोणत्याही सेलिब्रिटी पेक्षा कमी नाही. बक्याडॉनच्या पलीकडच्या फाटीतून वाटेगाव अंबरनाथकरांचा बादलही खाली सेमीला पळाय चाललेला. बादलच्या पलीकडच्या फाटीतून बावधनकरांचा लक्षाही खाली सेमीला पळाय चाललेला.